तर पंचमीच्या मेल्यामध्ये खूप सारी मस्ती केलेली आहे. तर आज हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच तर कसली मस्ती केलेली आहे. तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि कसे वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. तर लहान मुलांना आम्ही सगळ्यांना घेऊन आलो होतो मेल्यामध्ये. तर मस्त असा हा मेला लागलेला आहे. खूप एन्जॉय केलं मुलांनी पण. आणि संध्याकाळी सगळे सासू सासरे वगैरे आले होते, त्यांना घेऊन आम्ही सगळे बाहेर जेवायला गेलो. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. आमच्या गावापासून थोडे दूरवर आष्टी आहे आणि तिथे हे मेला लागलेला. तर आम्ही संध्याकाळच्या टायमिंगला छान वाटतं म्हणून आम्ही संध्याकाळी निघालेलो मेल्यासाठी. हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत मेल्यामध्ये. तर पंचमीचा इथं मेला लागलेला अजून होता, तर आम्ही ठरवलेलं की आज जाऊयात. तर आज आलेलो आहोत मस्त मेल्यामध्ये खूप दिवसांनी.
इथं किती मजा येते तुम्हाला बघा. आता तुम्ही बघा, आम्ही इथं किती मजा करणार आहे.
चला चला, चलो चलो. तर मेल्यात गेल्यानंतर आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्ही खरेदी वगैरे केले आणि पुढं मुलांसाठी बाहेर त्यांना काय खेळायचं आहे ते खेळण्यासाठी तिथे गेलेलो घेऊन आम्ही. आणि आम्हाला पण बसायचं होतं झुल्यामध्ये, ह्या उंचवाल्या गोल आणि ब्रेक डान्समध्ये. तर तिथं पण आम्ही गेलो. तर इथं पहा मुलांना, आमच्या सगळ्या मुलांना घेऊन चाललेलं आहे. इथं स्वरा, स्नेहल, सई, सेजू, गोलू सगळे मिळून इथं बसलेले होते. हे नाव आहे पाण्यातली तिथे. तर मस्तपैकी त्यांनी पण खूप एन्जॉय केलं, कारण खूप दिवसातून त्यांना पण आज मेल्यात आणलेलं. तर सई पाक फुल एन्जॉय करते, पाणी वगैरे एकमेकांच्या अंगावर उडवत होते, त्यांना मना केलं तरी पण. आणि आमचं पिल्लू एक आहे देवांश, तो पण साईटमध्ये मस्तपैकी एकदम बसलेला होता ट्रेनमध्ये. आणि तो चालू एकटाच बसला होता ट्रेनमध्ये मस्तपैकी एकदम. तो खूप छान मेला, लायटिंग वगैरे खूप जास्त होती इथं. आणि मी या व्हॉइस देत आहे माझा, कारण इथे ना बिलकुलच आवाज खूप जास्त होता आणि गाणे खूप जास्त होते, त्याच्यामुळे मी माझा आवाज देते. तर हे बघा देवांश कसा एकदम डॉनवानी बसलेला आहे. तर त्याचा मला शॉर्ट काढायचा होता, त्यासाठी मी हा व्हिडिओ असा काढलेला आहे. तर एकदम एन्जॉय करतोय तो पण मेल्यामध्ये, तो पण पहिल्यांदाच आला आहे अशा मेल्यामध्ये. आणि खूप एन्जॉय केले त्यांनी आणि सगळ्यांनी मुलींनी पण केलं. त्यांना जे पाहिजे ते खाल्लं पिल्लं, त्याचबरोबर ज्याच्यात बसायचं त्याच्यात पण बसले. आणि मेन म्हणजे आम्ही मोठ्या झुल्यामध्ये गेलेलो, आता गोला आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये सगळेजण बसलेले, देवांश सोडून आणि स्वरा सोडून बाकी सगळेजण त्याच्यामध्ये बसलेले होते. आणि त्यांना बिलकुलही भीती वाटत नव्हती. आम्ही त्यांना भीती देत होतो की नका बसू, तुम्हाला भीती वाटेल, असं होईल तसं होईल, पण ते बिलकुल ऐकलं नाही आणि ते पण त्या झुल्यामध्ये बसलेले आहेत. आणि खूप त्यांनी पण एन्जॉय केलं. म्हणले दरवेळेस आता आम्ही पण बसणार, तर हे एक आता नवीन झालेलं आहे, तर ते पण पुढच्या वेळेस कधी पण बसणार, कारण त्यांना भीतीच वाटली नाही. आणि ब्रेक डान्समध्ये पण बसलेलो मी, सोनू आणि प्रियंका म्हणजे माझी जाव आहे, सोनू पण आणि साक्षी, आम्ही तिघीजणी चौघीजणी बसलेलो. इथं सचिन भाऊजी पिल्लूला घेऊन चाललंय त्यांचं, गाणी चालू असल्यामुळे ते पिल्लूला नादवत होते. तर मस्त असा मेला लागलेला. मी पहिल्यांदाच आमच्या गावाकडच्या मेल्यामध्ये पहिल्यांदा आलेले आणि इथून मागं मी कधीच आले नव्हते. तर तो होता पंचमीचा मेला तिथंच लागलेला. तर कसा वाटतं आमच्या गावाकडचा मेला, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. छान येत होता त्या गाण्यांचा वगैरे आणि त्यामुळे व्हिडिओ खूप छान वाटला असता, परंतु त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओला कॉपीराईट आला असतं, त्याच्यामुळे मी तो आवाज म्यूट करून मी माझा आवाज दिलेला आहे. तर प्लीज तुम्ही बघा हा पूर्ण व्हिडिओ. तर लहान मुलांना सगळ्याच ह्याच्यामध्ये बसायचं असतं. तर इथं जम्पिंग जॅकमध्ये येऊन सगळेजण चाललेले आहेत खेळायचं कामांचं. आणि देवांशला पण घेऊन गेलेत. तर देवांशला काही चढता व्यवस्थित येत नाही म्हणून सई त्याला हेल्प करते. तर सई आणि सेजू त्याला हळूहळू वरती चढायला शिकवत आहेत. तो बी पहिल्यांदाच आलेला आहे, कारण इथून मागं तो खूप लहान होता, त्याला काही कळत वगैरे नव्हतं जायचं खेळायचं. जसं दिव्यमला आत्ता कळत नाही तसंच, दिव्य म्हणजे श्रीला आमच्या कळत नाही तसं. आता तो झालेला आहे, आता 3 वर्षाचा होईलच पुढच्या महिन्यात. तर आता तो हुशार झाला आहे खूप जास्त आणि त्याला जे दिदी करत असते ना तेच करायचं असतं. तर पहा मस्तपैकी सगळेजण एन्जॉय चाललेला आहे. मुलांना हेच असतं ना एक मेल्यामध्ये गेल्यानंतर काहीतरी खेळायचं.
तर गोलू, सई, सेजू, स्नेहल चाललेलं आहे, स्वरा, देवांश मस्त एन्जॉय करत आहेत. आणि शेवट नक्की बघा, शेवट एकदम खास व्हिडिओ आहे.